स्थानी आणि आजूबाजूच्या परिसरात ड्रोन घिरट्या घालत असल्याचं समोर आलं. मुंबईत ड्रोनवर बंदी असताना झेड प्लस सुरक्षा असलेल्या मातोश्री निवासस्थानाच्या आजूबाजूला ड्रोनच्या घिरट्या घातल्या जात आहेत. त्यामुळे मातोश्रीवर नजर ठेवली जाते का असा सवाल ठाकरे गटाकडून विचारला जातोय. दरम्यान एमएमआरडीएनं सर्वेक्षणासाठी परवानगी घेतली असल्याचं पोलिसांनी स्पष्टीकरण दिलंय. बीकेसी आणि खेरवाडी परिसरामध्ये एमआयडीसी एमएमआरडीएच्या परवानगीने ड्रोन सर्वेक्षण सुरू आहे असं पोलिसांचं म्हणणं आहे. मात्र परिसर व्हीव्हीआयपी आणि झेड प्लस सुरक्षेचा आहे. अशा परिसरामध्ये ड्रोन उडवताना मातोश्री निवासस्थानी माहिती दिली का असा सवाल ठाकरे गटानं विचारलाय. शिवाय पोलीस काहीतरी लपवत असून काहीतरी गडबड असल्याचा संशय अनिल परब यांनी व्यक्त केलाय. दरम्यान Aaditya Thackeray यांनी मातोश्री बाहेर ड्रोनच्या टेहळणीवर प्रश्न उपस्थित केलेत. असा कुठला सर्वे आहे जो एखाद्याच्या घरात डोकावण्याची परवानगी देतो आणि पाहताच तो निघून जातो असा सवाल Aaditya Thackeray विचारतात. त्यांनी नेमकं काय म्हटलंय आपण पाहूयात. तर Aaditya Thackeray लिहितात, आमच्या रहिवाशी भागामध्ये सकाळी ड्रोनची टेहळणी सुरू होती. माध्यमांमध्ये ही बातमी आल्यानंतर एमएमआरडीएनं पोलीस परवानगीनं बीकेसीमध्ये सर्वे सुरू असल्याचं स्पष्टीकरण दिलं. असा कुठला सर्वे आहे जो एखाद्याच्या घरात डोकावण्याची परवानगी देतो आणि ड्रोन पाहताच तो तिकडून निघून जातो? अशा ड्रोन सर्वेक्षणाची इथल्या नागरिकांना पूर्वसूचना दिली नाही का? संपूर्ण बीकेसीसाठी एमएमआरडीए फक्त आमच्या घराची देखरेख करतंय का? एमएमआरडीएनं रस्त्यावर उतरून लाजीरवाण्या कामांवर लक्ष द्यावं, जसं की अटल सेतू तुमच्या भ्रष्टाचाराचं उदाहरण.